नमस्कार मंडळी मंडळी जुलै दोन हजार चोवीस मध्ये काही राशींसाठी काही सकारात्मक गोष्टी घडणार आहेत आणि चांगल्या गोष्टी घडणार आहेत. कोणत्या आहेत त्या राशी? त्या राशींमध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे वृषभ रास, तिसरी रास आहे मिथुन रास, चौथी रास आहे सिंह रास, पाचवी रास आहे वृश्चिक रास आणि सहावी रास आहे मकर रास. आता या सहा राशींसाठी नक्की कोणत्या चांगल्या गोष्टी घडणार आहेत आणि कशामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये या चांगल्या गोष्टी घडणार आहेत, असा काय ग्रहांमध्ये परिवर्तन घडतोय ज्याचा लाभ त्यांना होतोय, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला आता वळूया की या सहा राशींना नक्की लाभ कशाचा होणार आहे, लाभ काय होणार आहे. नवग्रहांमधील सर्वच ग्रह जसे एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये गोचर करत असतात, अगदी तसेच ते नियमित अंतराने एका नक्षत्रातून दुसऱ्या नक्षत्रात देखील गोचर करत असतात. नवग्रहातील छायाग्रह मानले जाणारे राहू आणि केतू अनुक्रमे सध्याच्या घडीला मीन आणि कन्या राशीत आहेत. राहू आणि केतू यांच्यामधील राहू हा ग्रह लवकरच नक्षत्र गोचर करणार आहे, म्हणजे नक्षत्र परिवर्तन करणार आहे. राहू ग्रह उत्तरा भाद्रपदा नक्षत्रात गोचर करणार आहे. आठ जुलै रोजी राहूचे हे नक्षत्र गोचर होणार आहे. या नक्षत्राचा स्वामी शनी आहे, तर या नक्षत्राचे देवता गुरु आहेत. गुरु आणि शनी यांच्यात समत्वाचे संबंध असल्याचं मानलं जातं. रेवती नक्षत्रातून राहू उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामध्ये गोचर करणार आहे. काही मान्यतांनुसार शनी आणि राहू यांचे संबंध फारसे चांगले मानले जात नाही, परंतु राहूच्या नक्षत्र गोचराचा काही राशींवर मात्र उत्तम लाभ होणार आहे. करिअर, नोकरी, आर्थिक आघाडीवर राहू नक्षत्र गोचराचा प्रभाव दिसून येईल. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या राशी. परंतु त्याआधी या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. राहू राहूचे नक्षत्र गोचर करिअरसाठी मेष राशीला सकारात्मक ठरू शकतं.
हुशारीचा अवलंब करून शत्रूंना पराभूत करू शकता. व्यवसायात नवीन काही करण्याचा विचार करणाऱ्यांनाही फायदा होण्याची शक्यता आहे. नशिबाची उत्तम साथ तुम्हाला मिळू शकते, त्यामुळे तुम्ही यशस्वी होऊ शकता. त्यानंतरची दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीला सुद्धा फायदाच होणार आहे. राहूचा नक्षत्र बदल शुभ ठरणार आहे. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होऊ शकतात. लोकांचे अपेक्षित सहकार्य लाभेल. सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्यांना फायदा होऊ शकेल. शेअर मार्केटमधून लाभ होऊ शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळू शकतील. मुलांकडून काही चांगली बातमी देखील मिळू शकते. प्रत्येक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरची पुढची रास आहे मिथुन रास. कामाच्या ठिकाणी बॉसशी तुमचे संबंध चांगले ठेवण्यावर भर द्या. तुमची व्यवस्थापन क्षमता सुधारू शकेल. नेतृत्वाची गुणवत्ता वाढेल. खास करून तुमच्या ऑफिसमधले लोक जे तुमच्या बोलण्याकडे लक्ष देत नव्हते ते लक्ष देऊ लागतील. नोकरीमध्ये बदली व्हावी म्हणून तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर या काळामध्ये ते घडू शकते. तसे योग आहेत. त्यानंतरची पुढची रास सिंह रास. जीवनातील अनेक आघाड्यांवर प्रगती होण्याची शक्यता आहे. यश मिळण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये अनपेक्षित लाभ मिळण्याची देखील शक्यता आहे. तसेच नोकरी नोकरीमध्ये बढती मिळण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर एखाद्याच्या भागीदारीत काही नवीन काम करण्याचा विचार करत असाल तर त्याचे चांगले परिणाम देखील मिळू शकतील. एकंदरीत घरातलं वातावरण शांततेने भरलेलं असेल. त्याचबरोबर पुढची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. शनी आणि राहू दोघांची स्थिती चांगली मानली जाते. अशा स्थितीत राहूचं नक्षत्र बदल वृश्चिक राशींसाठी सुद्धा फायदेशीर ठरू शकतं. काही बाबतीत अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. त्यात रखडलेली कामं देखील पूर्ण होऊ शकतात. अनेक बाबतीत हा कालावधी फायदेशीरच ठरू शकतो. आरोग्याच्या बाबतीत मात्र वृश्चिक राशीच्या लोकांना सावध राहावं लागेल. आता वळूया मकर राशीकडे. राहूचं हे नक्षत्र गोचर मकर राशीला यश मिळवण्यात मदत करेल. काही गोष्टी ते भाग्यशाली ठरतील. करिअरबाबत काही धाडसी निर्णय तुम्ही घेऊ शकता. हा निर्णय भविष्यात योग्यच ठरू शकेल. प्रॉपर्टी किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी विचार करत असाल तर हा काळ चांगला आहे. तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. बॉसशी चांगले संबंध ठेवण्याचा थेट फायदा तुम्हाला या काळात होऊ शकेल. मित्रांनो, हे जे राशी भविष्य सांगितले गेले ते राहूच्या नक्षत्र गोचराचा आधार घेऊन सांगितले.
आता राहू हा ग्रह तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये कुठल्या स्थितीत आहे त्यानुसार हे तुम्हाला कमी जास्त प्रमाणात अनुभव येतील. तर अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.